तर एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी बदलापूर पॅटर्नची चर्चा सुरू असताना सोलापूरमध्ये अजित पवार गटाला भाजपनं धक्का दिलाय. अजित पवार गटाचे तीन आमदार भाजपच्या वाटेवरती असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवार सतर्क झालेत. अजित पवार गटात हालचालींना वेग आला असून अजित पवारांनी दत्तात्रय भरणेंना डॅमेज कंट्रोलसाठी सोलापुरात पाठवलंय. मोहोळचे माजी आमदार Rajan Patil आणि यशवंत माने तसेच माढ्याचे माजी आमदार Baban Shinde हे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. या आमदारांची मनधरणी करण्यात दत्तात्रय भरणेंना यश मिळणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक जणांचा तुम्हाला नवीन भरणा दिसेल. आजच तुम्हाला मी सांगतो, आज बऱ्याच जणांचा प्रवेश केला, मी तुम्हाला आमचे अध्यक्ष तुम्हाला यादी ते देतील. त्यामुळं असं काही नाही, एखादा कार्यकर्ता जात असतो, येत असतो, मोठा येत असतो, बारका जात असतो, बारका येतो. जरी बारका मोठा म्हटलं तर आता खरं सांगतो की आता मी एक पाहिलं की आता मोठ्या कार्यकर्ता जरी गेला तर खालची टीम काही जागेवरची हलत नाही आणि खालची खरी ताकद ती खालच्या टीमची असते. खालच्या कार्यकर्ता तो खरा भरलेला असतो, तो कुठल्या तरी पक्षाशी विचारसरणीशी घट्ट असतो.